रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पण गिफ्ट केली. कसं बघता प्रधानमंत्र्याच्या आणि सुप्रिया?
पैठणी गिफ्ट केली म्हणजे जे कामगार आहेत, मजूर आहेत, त्यांना कुठेतरी न्याय दिला पाहिजे, अशी भूमिका सुप्रियाताईंनी तिथं व्यक्त केली असावी. पैठणी ही महाराष्ट्राचा एक स्वाभिमान आहे. म्हणजे महाराष्ट्रातले असलेले गरीब कुटुंबातल्या, सामान्य परिवारातल्या महिला या पैठणी घालतात. त्यामुळे महिलांवर आज जे अत्याचार महाराष्ट्रामध्ये होत आहेत, त्याचं एक प्रतिनिधित्व म्हणून कदाचित पैठणी तिथं दिली असावी. आणि मग पंतप्रधान म्हणून एखाद्या खासदार जर त्यांना जाऊन तिथं भेटत असतील, तिथं एखादी महाराष्ट्राच्या बाबतीत चर्चा करत असेल, तर त्या गोष्टीचं स्वागतच आपण सर्वांनी केलं पाहिजे असं मला वाटतं.
दादा, हे हास्यास्पद नाहीये का की विधानसभेमध्ये कोकाटे
करतायत, ऑटोवाल्यांना फाईन का करताय म्हणून कुलूप लावणार आरटीओ ऑफिसला असं तिथं.
आमदार आहेत ना, सत्तेतले आमदार आहेत, त्यांना एक अहंकार आहे. आता एक कॅन्टीनमध्ये कॅन्टीन केसरी बनण्याचा प्रयत्न करतात, दुसऱ्या बाजूला रिक्षा चालकाला मारहाण करतात, तिसऱ्या बाजूला बरंच काही धमक्या तिथं दिल्या जातात. मग काही असे आहेत की जे मंत्री आहेत पण हिंदू मुस्लिम वाद मुद्दामून पेटवण्याचा प्रयत्न करतात. अजितदादांचे काही आमदार आहेत अहिल्यानगर या शहराचे, ते सुद्धा हिंदू मुस्लिम पेटवण्याचा प्रयत्न करतात. मग कुठंतरी आता स्थानिक स्वराज्य संस्थाचे इलेक्शन येत आहेत म्हणून परत वातावरण कुठंतरी गढूळ केलं जातं. म्हणजे दुर्दैव असं, या सत्तेत असणाऱ्या आमदारांमध्ये एक अहंकार आहे, नेत्यांमध्ये आहेच, पण कार्यकर्ते आणि आमदारांमध्ये सुद्धा अहंकार असल्यामुळे अशा प्रकारच्या घटना त्या दुर्दैवाने त्या ठिकाणी घडतात. कोटी रुपये हे शेतकऱ्याचे तिथं थकीत आहेत. शेतकरी आज अडचणीत असल्यामुळे त्याला तेवढे पैसे देता येत नाही. दुसऱ्या बाजूला जे शक्ती मार्ग आहे त्यात तुम्ही 30-30, 40 हजार कोटीचा भ्रष्टाचार तिथं करता, पण मात्र आमच्या शेतकऱ्याला तुम्हाला पैसे देण्यासाठी पैसा नाही, आमच्या लाडक्या बहिणीला पैसा देण्यासाठी पैसा नाही. आणि याच्यामध्ये आपण जर बघितलं तर जेव्हा इलेक्शनचा काळ होता तेव्हा तुम्ही शब्द दिला होता, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं कोरा कोरा कोरा. मग तुम्ही 2029 पर्यंत थांबणार आहे का इलेक्शनच्या आधी कोरा करायला? करायचं असेल तर आत्ता तुम्ही करा. त्यामुळेच तुम्हाला शेतकऱ्यांनी निवडून दिलेलं आहे. त्याच्याबरोबर तुमचे जे काही जो इलेक्शनचा जे जाहीरनामा होता त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तिथं बोलला होता की कर्जमाफी करू. त्यामुळे सरकारने सामान्य लोकांना फसवलंय, त्यात महिलांना फसवलंय, युवांना फसवलंय, शेतकऱ्याला फसवलंय, कष्टकऱ्यांना फसवलंय, मध्यम वर्गाला फसवलेलं आहे आणि EVMच्या माध्यमातून सुद्धा फसवलेलं आहे. त्यामुळे ह्या सरकारने फसवून हे सरकार सत्तेत आलेलं आहे, म्हणून त्या सरकारच्या विरोधात आम्ही सर्वजण भूमिका घेतो.
शुद्धीचे प्रमाण अतिशय कमी आहे, त्यामुळं एखाद्या ठकाप्रमाणे वागू नये असं सुप्रीम कोर्टाने इडे ठणकावलं आहे.
सुप्रीम कोर्टाचं स्वागत आपण केलं पाहिजे. 99% विषयामध्ये ईडीने जी कारवाई केलेली आहे त्याच्यात काही निघालेलं नाही. 98% कारवाई ईडीने ज्या केल्यात त्या विरोधी पक्षाच्या नेत्यांवर केलेल्या आहेत. आणि मग ईडीचा वापर आजपर्यंत कशासाठी केला? फक्त भीती दाखवण्यासाठी केला. भीती दाखवायची, काही नेत्यांना आपल्याकडे करायचं आणि विषय तिथं संपवून टाकायचा. मग ईडीचा वापर हा इलेक्शन कमिशनसाठी केला. इलेक्शन कमिशन जर स्वायत्त आहे, ईडी स्वायत्त आहे, सीबीआय स्वायत्त आहे, पण याचा वापर भाजपने फक्त राजकारणासाठी तिथं केला. म्हणून आम्हाला भीती वाटते की जे आरती साठे जे वकील आहेत, आज त्यांना जे कलोजियमली तिथं हायकोर्ट, मुंबई हायकोर्टचं हा जज करावं याचं रेकमेंडेशन ते केलंय, हेच आम्हाला भीती वाटते. इलेक्शन कमिशन बीजेपीच्या दावणीला आहे, ईडी दावणीला आहे, सीबीआय दावणीला, स्वायत्त असून सुद्धा उद्या जाऊन जर या न्यायव्यवस्थेमध्ये सुद्धा भाजप प्रेरित जर लोक गेली तर उद्या गरिबाला न्याय कसा मिळणार, अशी भीती आम्हाला त्या ठिकाणी वाटते. त्यामुळे या सगळ्या स्वायत्त संस्थेमध्ये राजकीय हस्तक्षेप कसा कमी होईल यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न केला पाहिजे.
साहेबांनंतर भ्रष्टाचार आणि गुन्हेगारीचं असं होत नाही.
खोत नाराज आहेत, त्यांच्या डोक्यावर थोडासा परिणाम झालेला आहे. त्यांना अपेक्षा होती त्यांना मंत्रिपद मिळेल, पण त्यांनाही मंत्रिपद मिळालं नाही. आणि चॉकलेट बॉयचे दुसरे त्यांचे सदस्य आहेत पडळकर, यांनाही तिथं कुठेही मंत्रिपद मिळालं नाही, म्हणून त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. भ्रष्टाचाराच्या बाबतीत उलट सगळ्यात जास्त मी बोलतोय, शक्तिमार्ग जो केला जातोय, जो कदाचित खोतांच्या जवळूनच तिथं जात आहे, तिथं जाऊन जरा शेतकऱ्यांशी तुम्ही बोला. म्हणजे एका बाजूला गडकरी साहेब किलोमीटरला 8 पदरी रस्त्याला 70 कोटी रुपये खर्च करतात नॅशनल हायवेच्या मदतीने, त्यातच हे राज्य सरकार 6 पदरी रस्ता जो छोटा रस्ता आहे त्याला जर 120 कोटी रुपये खर्च करत असतील तर हे वरचे 50 कोटी रुपये पर किलोमीटर, 800 किलोमीटरला 40,000 कोटी रुपये कोणाच्या घशात जात आहेत हे तिथं खोतांनी तिथं सांगावं. त्यामुळे भ्रष्टाचार कोण करते, कसं करते हे दुनियाने त्या ठिकाणी बघितले. पुराव्या सकट आम्ही ह्या सगळ्या गोष्टी तिथं उघड केलेल्या आहेत आणि ह्याच गोष्टी आम्ही उघड करतोय, म्हणून आम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी प्रकरणामध्ये अडकवायचं असा कट हा सरकारच्या मदतीने तिथं पुढे आणला जातोय असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
पण आरोपींचा सत्कार तुम्ही केला होता, त्यामुळे या संपूर्ण गुंडगर्दीला तुम्ही खतपाणी घालतात असं म्हणतो.
बावनकुळे साहेबांबरोबर काल परवा एक कुठला तरी फोटो निघाला होता. तो फोटो कोणाचा आहे? तो फोटो एका ड्रग माफियाचा आहे असं आम्हाला कळतंय. आता त्याच्यामध्ये जो ते बावनकुळे साहेब आहेत ते जबाबदार आहेत का असं मी म्हणणार नाही. बरेच लोक आमच्याबरोबर येतात, फुलाचा गुच्छ घेऊन येतात, आमच्याबरोबर फुलं गुच्छ घेतात आणि तो फोटो काढतात. आता हा जो अमित आहे त्याच्याबरोबर मी कधी फोटो काढला असेल? युवा संघर्ष यात्रेमध्ये मध्ये आधी तो तिथं आला असेल तेव्हा त्यांनी काढला होता. युवांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे मुद्दे घेऊन आम्ही तिथं लढत होतो.
आणि मग त्यावेळेस त्यांनी तिथं फोटो आमच्याबरोबर काढला असेल आणि तोच फोटो जर तुम्ही म्हणत असाल की पडळकरांच्या गाडीवर दगड टाकला म्हणून आम्ही त्याचा सत्कार, पडळकर काय एवढे मोठे नाहीत, त्यांचा काही सत्कार, त्यांच्यावर कोणी कारवाई केली नाही, दगड फेकला म्हणून आम्ही सत्कार करण्या एवढे ते काय मोठे नाहीत. आणि आम्ही कधी गुंडागर्दीला तिथं सहकार्य आणि पाठिंबा दिलेला नाही. पडळकरांना एवढंच मला विचारायचं आहे, तुम्ही धनगर समाजाचं प्रतिनिधित्व तिथं करता, आता राजे होळकरांच्या नावाने गरीब धनगर समाजाच्या मुला मुलींसाठी स्कॉलरशिपची योजना जी सरकारने सावे साहेबांनी तिथं सुरू केली, त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार होतोय त्याच्याबद्दल तुम्ही कधी बोलणार आहात का? तुमचेच मित्रपरिवारातले लोक, तुमच्याच सत्तेतले लोक आज तिथं भ्रष्टाचार करतायत. 100 धनगर समाजाच्या मुला मुलींचं नाव दाखवलं जातं, 20च मुलं मुली तिथं असतात, 80च्या नावावर तिथं पैसे खाल्ले जातात आणि 1000 कोटी जे धनगर समाजाला विविध योजनेच्या मदतीने तिथे दिले जाणार होते, कारण का सरकार तर आरक्षण धनगर समाजाला देऊ शकत नाही. तुम्हीच घसा कोरडा होईस्तोवर त्या ठिकाणी बोलला होता, ते 1000 कोटी रुपये गेले कुठं, खरंच दिले का नाही, हे कुठेतरी तिथं बोलण्याची जरूरत आहे. त्यामुळे तुम्ही ज्यांचं प्रतिनिधित्व करता त्यांनाच न्याय त्या ठिकाणी देऊ शकत नाही. जेव्हा तुम्ही विरोधात असता तेव्हा धनगर आरक्षणासाठी संघर्ष करता, जेव्हा तुम्ही सत्तेत असता तेव्हा गपचूप त्या ठिकाणी तुम्ही बसता. त्यामुळे कुठंतरी तुमची खोकली भूमिका आहे. फक्त तुमचे नेते जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांना खुश करायचं आणि खुश करून पद घ्यायचं एवढंच मात्र तुमच्या ध्यानात आहात. त्यामुळे तुम्ही कितीही रणनीती केली, किती हुशारपणा केला तरी आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी पकडू शकत नाही, कारण आम्ही कुठेही चूक त्या ठिकाणी केलेली नाही.
विधान भवनातल्या तुमच्या आक्रमक सगळ्या भूमिका.
बघा, आम्ही विरोधातले आमदार आहोत. जर या महाराष्ट्रामध्ये कुठेही अन्याय होत असेल तर त्या अन्यायाच्या विरोधात त्या सामान्य लोकांची भूमिका या सरकारच्या विरोधात तिथं आम्ही मांडत असतो, आजपर्यंत मांडत आलेलो आहे. आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाने, आमचे सर्व कार्यकारिणीच्या आशीर्वादाने, आमचे नेते ज्याच्यामध्ये जयंत पाटील साहेब असतील, शशिकांतजी शिंदे साहेब असतील, सुप्रियाताई आव्हाड साहेब, देशमुख साहेब यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला सरचिटणीस म्हणून पद मिळालेलं आहे. सरचिटणीस हे सगळे फ्रंटल सेल आहेत आणि इतर सेल आहेत, विभाग आहेत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा विभाग आहे, त्याच्यामध्ये युवांचा आहे, महिलांचा आहे, विद्यार्थ्यांचा आहे, युवतींचा आहे, हे सगळे अल्पसंख्याक सगळे विभाग हे माझ्या मार्गदर्शनाखाली इतरही आमच्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यात आम्ही सर्वजण चालवतो. त्यामुळे या विभागाच्या अंतर्गत जिथं कुठं अन्याय होतो, गरिबावर अन्याय होतो, तिथं आम्ही आवाज उठवतो. आज बरेच आमदार बोलतात, पण आम्ही आक्रमक पद्धतीने तिथं बोलत असेल. आमची तर मागणी आहे की आमचे जे कोणी सहकारी आहेत भास्कर जाधव साहेब, त्यांना विरोधी पक्षपद तिथं मिळावं, पण सरकार तिथं देत नाही. त्यामुळे आज आम्ही सर्वजणच विरोधी पक्ष नेता असल्यासारख्या लोकांची बाजू ही सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी मांडत आहोत, त्यात चूक काय?
खोतांनी या संपूर्ण प्रकारावर म्हटलं.
अहो सदाभाऊ खोत, खरं काय ते लोकांना सांगा. तुम्ही स्वतःच बोलला होता की शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करत असताना आम्ही दुधात पाणी घालायचो, आम्ही फसवणूक करायचो, आम्ही दिखावा करायचो आणि रस्त्यावर आंदोलन करायचो. जो शेतकऱ्याचा झाला नाही शेतकरी नेता म्हणून, तो लोकांचा थोडी त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे तुम्ही क्लेम करत असताना, एखादी भूमिका घेत असताना, खोकले आरोप करत असताना पुरावा जर तुमच्याकडे असेल तर तो पुरावा त्या ठिकाणी तुम्ही द्या. आम्ही तर अनेक पुरावे तुम्हाला दिलेले आहेत की जेव्हा लोकसभेचं इलेक्शन होतं तेव्हा गुंड लोक हे भाजपचा प्रचार करताना, अजितदादाच्या पक्षाचा प्रचार करताना, त्याच्याचबरोबर एकनाथ शिंदे साहेबांना कोण कोण गुंड तिथं भेटलं होतं, त्याच्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेबांना कोण भेटलं होतं, राम शिंदे सरांना कोण भेटलं होतं, हे सगळे पुरावे आम्ही तिथं दिलेले आहेत. त्यामुळे गुंडागर्दीला कोण खतपाणी देते हे लोकांनी त्या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यामुळे तुमच्या जो चॉकलेट बॉय दुसरा मित्र आहे पडळकर, याला फक्त पाठिंबा देण्यासाठी उगाच काहीतरी स्टेटमेंट द्यायचं म्हणून जर हे स्टेटमेंट खोत भाऊ देत असाल तर लोकांनी उघड्या डोळ्याने बघितलंय तुम्ही शेतकऱ्याची कशी फसवणूक त्या ठिकाणी केलेली आहे.
विश्व.